चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्यातर्फे शेख चांद बादशाह नूर मोहम्मद यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित. स्वतःच्या जीवाची काळजी न करता उर्फ शेख चांद बादशाह नूर उर्फ गजजू यांनी आतापर्यंत मोतीबाग तलावातून जवळपास 19 डेड बॉडी बाहेर काढल्या आहेत. जर त्यांना माहीत पडलं की मोतीबाग तलावात मृत्यू झालाय, तर शेख चांद उर्फ गज्जू हे स्वतःची काळजी न करता समोरचे जे कोणी धर्माचे असोत ते स्वतःहून उडी मारून त्या व्यक्तीला बाहेर काढतात. त्यामुळे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्यातर्फे शेख चांद बादशाह नूर मोहम्मद यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, Jalna.